कोल्हापूर भुदरगड तालुक्यातील शिळोली येथील शिक्षकाने मारहाण केलेल्या विद्यार्थ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. भुदरगड तालुक्यातील शिळोली इथल्या साहिल शिवाजी पाटील या विद्यार्थ्याचा उपचार सुरू असताना कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात मृत्यू झाला. त्याला तीन महिन्यांपूर्वी शिक्षक दामोदर रामा पाळेकर यांनी मारहाण केली होती. या प्रकरणी भुदरगड पोलिसात नोंद झाली आहे. परंतु साहिलचा मृत्यू मारहाणीने झाला की अन्य कारणाने याविषयी कोणतीही नोंद पोलीस ठाण्यात झाली नाही. वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतरच याविषयी नेमकी माहिती मिळेल असे पोलिसांनी सांगितले. शिक्षकाच्या मारहाणीमुळे साहिलला गंभीर दुखापत झाल्याचा नातेवाईकांचा आरोप होता. सहावीच्या वर्गात शिकत असलेल्या साहिलला शिक्षकाने दोन मार्च रोजी बेदम मारहाण केली होती. साहिल याच्या पोटावर लात मारल्याने त्याच्या किडनीस जबर मार लागल्याचा साहिलच्या वडिलांचा आरोप होता. त्याच्यावर खासगी दवाखान्यात उपचार सुरू होता. सकाळी त्याचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. मारहाण करणाऱ्या शिक्षकावर खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी शिवसेनेने पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या आंदोलन देखील केलं आहे.